महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी Amravati येथे एका पत्रपरिषदेचं आयोजन केलं होतं. यामध्ये शासन व्यवस्थेस सुशासन व्यवस्थेमध्ये बदलविण्याचा पंतप्रधान मोदी यांचा संकल्प अंमलात आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये भाजपा शिवसेना युतीने गेल्या वर्षभरामध्ये घेतलेल्या निर्णयांमुळे राज्यामध्ये आता तुष्टीकरणाचे नाही तर संतुष्टीकरणाचे पर्व सुरू झाले आहे. गेल्या एका वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये शिंदे फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली डबल इंजिन सरकारने विकासाचा वेग दुप्पट करून मरगळलेल्या योजनांना वेग दिला आहे. दर 4 दिवसागणिक एक नवी किंवा सुधारित योजना देशामध्ये साकारली जात आहे. गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्रात शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक आणि सामान्य माणसाच्या हिताचे तब्बल 15,000 निर्णय घेऊन शिंदे फडणवीस सरकारने वेगवान कारभाराचा विक्रम प्रस्थापित केला आहे. आता डबल इंजिन सरकारला राष्ट्रवादी काँग्रेसचे तिसरे इंजिन जोडले गेल्याने महाविकास आघाडी सरकारच्या काळात निर्माण झालेल्या समस्यांवर सरकारच्या नव्या त्रैराशिकातून तोडगा निघून महाराष्ट्र नव्या वेगाने प्रगतीची घोडदौड करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास या ध्येयातूनच महाराष्ट्रातील महायुती सरकारची वाटचाल सुरू आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या एकत्रित वाटचालीतून महाराष्ट्राच्या विकासाची नवी वाटचाल सुरू असल्याचे त्यांनी आता सांगितले. भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, किरण पातुरकर, तुषार भारतीय, राजेश वानखडे, मंगेश खोंडे, लता देशमुख, बादल कुलकर्णी यावेळी या पत्रपरिषदेला प्रामुख्याने उपस्थित होते.
अनेक प्रकारचे घटक भेटले. इथे आपण सगळ्यांनी त्या बातम्या कधी छापल्या असतील की वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना वेगवेगळ्या क्षेत्रात लोक जाऊन भेटले आणि त्यावेळी लोक या महासंपर्क अभियानाचा उद्देशच तो होता की लोकांना जाऊन त्यांच्या सूचना नम्रपणे सांगायचं आणि त्यांच्या सूचनाही घ्यायच्या. हे लोक भरभरून बोलत मोदीजींबद्दल बोलतात, लोक मोदीजींबद्दल सकारात्मक बोलतात. या सगळ्या प्रकारामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात यश मिळालं. मला असं वाटतं की 9 वर्षाचं मी मगाशी सुरुवातीला सांगितले 2 वाक्य, शासनाचं सुशासन आणि तुष्टीकरणाच्या राजनीतीपासून संतुष्टीकरणाच्या समाजकारणापर्यंत हे मोदी सरकारचं 9 वर्षाचं वैशिष्ट्य आहे. तेच मांडण्यासाठी आपल्यासमोर आलो. आपले अजून काही प्रश्न असतील तर जरूर.
विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी अशोक भाई जोशी यांचा हा वृत्तांत.